महाबळेश्वरला गेल्यानंतर प्रतापगड पाहायचा नाही असं कुणीच ठरवत नसतं, कारण प्रतापगड म्हटला की छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचं प्रताप आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. याच प्रतापगडाला भेट देताना शिवकालीन खेडेगाव हे महाबळेश्वरमधील प्रतापगडच्या पायथ्याशी असणारे चंद्रकांत उतेकर यांनी उभारलेले जशास तसे शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन खेडेगाव आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी प्रत्येकी पन्नास तर मोठ्या व्यक्तींसाठी प्रत्येकी शंभर रुपये शुल्क आकारले जातात. महाबळेश्वरला गेल्यानंतर शिवकालीन खेडेगाव नाही पाहिलं तर महाबळेश्वर पाहिल्यासारखं वाटत नाही. शिवाजी महाराजांच्या काळातील बारा बलुतेदार यांचं जीवनचक्र या ठिकाणी दाखवण्यात आलंय. याच शिवकालीन खेडेगावाला दिलेली भेट आणि तेथील सविस्तर माहिती पाहूयात.
नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले प्रतापगड. शिवकालीन खेडेगावात आपण उभे आहात. शिवकालीन खेडेगाव ही संकल्पना अशी आहे की ह्याच खेडेगावातून महाराजांनी आपले मावळे सरदार असे तयार केले, म्हणून या गावाला शिवकालीन खेडेगावाचं नाव दिलेलं आहे. आणि महाराजांना महाराजांनी या छोट्या छोट्या लोकांना घेऊनच आपलं स्वराज्य उभं केलं आणि ह्या लोकांचं पण खूप महत्त्व आहे स्वराज्यासाठी. आणि येणाऱ्या पिढीला कळावं की शिवकालीन खेडेगाव कसं होतं हे अनुभवता यावं, या दृष्टीने आपण हे शिवकालीन खेडेगाव बनवलेलं आहे. कारण की येणाऱ्या पिढीला वाचून कळणार नाही आहे, हे अनुभवता येतं आणि हे कायम लक्षात राहण्यासारखं आहे. ह्याच्यासाठी आपण हे शिवकालीन खेडेगाव केले.
त्याच्यामध्ये प्रमुख आता काही काही देखावे तयार केलेले आहेत. त्या देखाव्यामधून कोणत्या कोणत्या प्रकारचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे?
आता कुंभार आहे आतमध्ये. कुंभाराची महाराजांना मदत केव्हा झाली होती तर आग्र्याहून सुटले, आग्र्याहून ज्या वेळेला सुटले त्यावेळेला कुंभाराची मदत झाली होती महाराजांना. कारण की महाराजांनी सांगितलं होतं की म्हणजे वेशीवर कुंभाराला त्याची भट्टी पेटवून ठेवायला सांगा, म्हणजे तिथे धूर निघेल आणि तिथे आपण एकत्र जमू. अशा दृष्टीनं परत दुसरा पाथरवट आहे. पाथरवट नुसताच दगडी घडवत नव्हता, तर तो स्वराज्यासाठी तोफ गोळे घडवायचा. आता आपला चांभार पण घ्या, चांभार नुसता चप्पल करत नव्हता, तर त्याचं पण स्वराज्यासाठी महत्त्व होतं. तो खोड्या घोड्यांचे खोगीर बनवायचा, लागणाऱ्या पकाली म्हणजे पाण्यासाठी वापरणारे, असे स्वराज्यासाठी बरेच जण असे छोटे छोटे लोक. आता आपला हा पण घ्या, मेंढपाळ. मेंढपाळ हा जंगलातून फिरायचा, तर त्याला त्या वाटा सगळ्या जंगलातल्या माहिती असायच्या. परत शत्रू कुठून येतोय का हे जंगलातून कळायचं त्याला की येतोय का आपल्या स्वराज्यात येतोय का, नवीन कोण माणूस आलाय का, तर हे सगळं महाराजांना खबरी हे लोक द्यायचे. म्हणून यासाठी आपण हे छोटे छोटे लोकांना घेऊन हे खेडेगाव बनवलं. आणखी तेच महाराजांनी त्याचं स्वराज्य उभं केलं छोट्या छोट्या लोकांना घेऊन.